आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नमस्कार मंडळींनो, आंदोलन उपोषण मोडून काढण्यासाठी जे जे करता येईल ते ते सरकार करत आहे. सरकारला वाटतंय की बाकीच्यांना त्रास दिला आणि ते घरी परतले तर मुंबईत उपोषणाची दखल कोणीच घेणार नाही आणि उपोषण संपल्यात जमा होईल असं सरकारला वाटतंय. लाईट बंद करणे, पाणी बंद करणे, खायची हॉटेल्स बंद ठेवायला लावणे असले कारस्थान करूनही काही होणार नाही. लोकांनी अजूनही संयम सोडलेला नाही. पेट्रोल पंप बंद करायला लावलेत, गाड्यांना पेट्रोल डिझेलसुद्धा देऊ नये म्हणून सांगितलंय. उपोषण मोडून काढायचा प्रयत्न केला तरी अजिबात तुमच्याने ते शक्य होणार नाही. प्रशासनाला हाताशी धरून जो खेळ तुम्ही खेळत आहात तो खेळ तुमच्यावरच उलटेल. मुंबई पोलिसांचं एक ट्विट फिरतंय, त्यात मुंबईकरांची माफी मागत आहेत, तेही खोडसाळ आहेत. आजवर कधीच मुंबई ट्रॅफिक जाम झाली नाही, कधीच लोकांना त्रास झाला नाही असे म्हणत फक्त आंदोलकांच्यामुळे मुंबईकरांना त्रास होतोय म्हणून मुंबईकर आणि आंदोलक लोकांनी आपापसात भांडावे आणि यांनी मजा बघावी असा काही यांचा विचार दिसतोय. इतर वेळी मुंबई स्पिरिट मुंबई स्पिरिट करणाऱ्यांना ही मुंबई आता लोड येतोय, मुंबईकरांवर लोड येतोय असं वाटतंय. आता कुठे गेले तुमचे मुंबई स्पिरिट? काहीही केलं तरी माघार नाही. अजून 75% लोक गावातच आहेत. पूर्ण समाज जर इकडे आला तर तुम्हाला झेपणार नाही. सरकारला जे जे करता येईल ते ते सरकारने करावं. मुंबई थांबल्याशिवाय यांना तर अक्कलच येणार नाही. आपला सुसंस्कृतपणा दाखवून दिला आहे फडणवीसने. लोक शिव्या घालतात ते उगाच नाहीत. बघू कुठवर लढतोय आणि कोण आधी माघार घेतोय. मित्रांनो, यावरती तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. जोपर्यंत तुम्ही घरी आहात, आपला 75% समाज हा घरी आहे. या 75% समाजाने ही काळजी घ्यायची आहे की आपला जो 25 ते 50% समाज हा मुंबईमध्ये आज दाखल झालेला आहे त्यांना कसल्याही प्रकारची चिंता होणार नाही. याची काळजी मात्र मागे राहिलेल्यांनी घ्यायची आहे. मित्रांनो, जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील आदेश देत नाही की सर्वांनी मुंबईला या, तोपर्यंत मात्र आपण घरूनच प्रोत्साहन द्यायचं आहे. ज्या दिवशी दादा सांगतील की सर्वांनी मुंबईला या, त्यावेळेस मात्र जो समाज घरी राहिलेला आहे त्या प्रत्येक समाजाने मुंबईला पोहोचायचं आहे. यावरती तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून आपल्या मराठा बांधवांचं अन्न बंद करण्यात आलं, पाणीही बंद करण्यात आलं, ज्या ज्या मूलभूत सुविधा आहे त्यांचीही गरज ही पूर्ण करण्यात आली नाही. परंतु आता गावोगावामध्ये जेव्हा ही खबर पोहोचते तेव्हा मात्र संपूर्ण गावागावातून, खेड्यापाड्यातून आता मराठे हे आपल्या मराठा आंदोलकांच्या तयारीसाठी, आंदोलकांच्या मदतीसाठी धावून येताना पाहायला भेटतात.
आज कित्येक असे व्हिडिओ समोर येत आहे की कुणी जेवण घेऊन जाते, कुणी पाणी घेऊन जाते, तर कुणी राहण्याची व्यवस्था करते. मराठा बांधवांनो, अशीच एकी जर राहिली तर नक्कीच आपल्याला यश हे 100% मिळणारच. आणि जे काही समोरच्या व्यक्ती आहे त्यांनाही नक्कीच लवकरच समजेल की मराठा बांधवांची एकी काय असते आणि मराठा बांधव हा एकत्र जर आला ना तर कुठलीही अशक्य गोष्टही शक्य करून दाखवेल. हे तर आपला हक्क आहे आणि तो आपण मिळवू.